सियाराम मंडळी, मी संगीता दोहा कतारमधून. आजचा व्हिडिओ स्पेशल बनवते मी. उद्या आहे गुरुवार. तीन योग एकत्र आलेत बघा, गुरुपुष्पामृत, गुरुवार आणि त्या म्हणजे श्रावण. श्रावणातला गुरुवार आहे शेवटचा. गुरुपुष्पामृती आहे सर्वात छान योग म्हटलं तर गुरुपुष्पामृत. त्याच योगावरती माऊली सांगतात की नेहमी की तुम्ही एका दिवसाचं पारायण लावा, गुरूंची सेवा करा, कारण की याचं फळ आहे ना आपल्याला खूप पटीने मिळतं. गुरुपुष्पामृताच्या दिवशी जेवढी सेवा करून आपण रामानंदाचार्यजींची, त्याचं फळ कितीतरी पटीने एक्स्ट्रा मिळतं, जास्ती मिळतं. तर बघा, असा साधा कपडा अंथरून घ्या तुम्ही. सर्वात पहिले असा कपडा अंथरून घ्या, अशा समया लावून घ्या. समया लावताना त्याच्याखाली तांदळाचं आसन द्या. रामानंदाचार्यजींची अशी तस्वीर जी आपली स याच्यामध्ये आहे, आपल्याला जी याला दिलेली आहे, साधनेची तस्वीर असेल तर साधनेची ठेवा, नाहीतर मग ज्यांनी अनुग्रह घेतला नसेल, साधक दीक्षा घेतली नसेल, त्यांच्याकडे जी स्वामींची तस्वीर असेल, रामानंदाचार्यजींची तस्वीर असेल, ती तुम्हाला ठेवायची आहे बघा. आणि अशा प्रकारे सगळं मांडून घ्या. फळ नैवेद्याला, पाणी त्यांना प्यायला. आणि हे बघा, आपल्या संग्रही जेवढं असेल लीलामृत, माळ, कवच, हे सगळे एकत्र करा. उद्या त्यांची पूजा करायची आपल्याला. आणि संकल्प घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं आपल्याला सर्वात पहिले तर संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही पाण्याचाही घेऊ शकता आणि तांदळाचाही घेऊ शकता. असं हातामध्ये तांदूळ घ्यायचे. तांदळाचा मी तुम्हाला दाखवते, कारण की हे बघा, असा तांदळाचा संकल्प घ्यायचा. हे तांदूळ हातात घेतले, ह्या तांदळावरती तुम्हाला हे सांगायचं आहे गुरूंना, आपल्या रामानंदाचार्यजींना सांगायचं की मी माऊली आज एका दिवसामध्ये एका दिवसाचं पारायण करते आणि तुमचं नाव, गोत्र, राहता कुठे, तुमचं पूर्ण ॲड्रेस, तुमचा पूर्ण पत्ता, हे सगळं सांगायचं आहे. आणि हा कशाकरता करते आजचं पारायण, कशाकरता करते, घरात सुखशांती करता या तुमचं कुठलं एखादं काम आणलं असेल त्याच्याकरता हे पारायण करते एका दिवसाचं, हे असं सगळं सांगायचं आणि त्यांच्या चरणावरती असं अर्पण करायचं. आणि मनातली इच्छा स्वामींना सांगा, तुमच्या रामानंदाचार्यजींना सांगा आणि पारायणाला सुरुवात करा. जगद्गुरू म्हणून जे आपलं घेतो ना आपण, ते घेऊन पारायणाला सुरुवात करा तुमची. एकासोबत तुम्ही सात अध्याय घ्या. सात अध्याय झाल्यावरती एक खंड पूर्ण झाल्यावरती तुम्ही उठू शकता, उठून फ्रेश होऊ शकता, तुम्ही वॉशरूमला जाऊ शकता. एका वेळेला एक खंड पूर्ण करा, पुन्हा दुसऱ्या खंडाला बसा, दुसरा खंड पूर्ण करा, तेव्हाही तुम्ही उठू शकता मधी, कारण की नाही बसणं होत एकत्र एकाच वेळेला. आणि हे जर तुम्हाला लीलामृत पारायण करायचं असेल ना, तर माऊलींची खूप सोपी पद्धत दिलेली आहे बघा. आता तुम्हाला यूट्यूबवरती सगळे अध्याय मिळून जातील तुम्हाला, पूर्ण एकवीस अध्याय. त्याच्याबरोबर फक्त ते यूट्यूबवरचे लावून घ्या, या ओ एम एसवरती लीला लीलामृत आहे त्याच्यावरती लावून घ्या आणि पूर्ण अध्याय फटाफट फटाफट पूर्ण होतील, तुम्हाला कळणार पण नाही. एका दिवसाचा पारायण ह्या पद्धतीने करा तुम्ही आणि खूप छान फळ मिळेल त्याचं, कारण की गुरुपुष्पामृताच्या दिवशी तुम्ही पारायण लावताय. मी उद्या सकाळी लावणार आहे. उद्याचा मुहूर्त आहे सकाळी साडेसहाला गुरुपुष्पामृत चालू होणार आहे आणि त्याच्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत आहे.
त्याचबरोबर तुम्ही एका दिवसाचा उपवास पण धरू शकता. उपवास धरा, दुपारी काहीतरी फराळाचं घ्या आणि पाणी जवळ ठेवा. पाण्याची तहान लागली तर पाणी स्वतःकरता जवळच ठेवा की तुम्ही मध्येच पाणी पिऊ शकता एका दोन घोट. हां, आणि संध्याकाळी उपवास सोडा. ज्यांचा गुरुवार असतोच त्यांनी काहीच नाही उपवास धरायची गरज, पण जे गुरुवार धरत नाहीत त्यांनी उद्याचा गुरुवार धरा आणि एका दिवसाचं असं छानपैकी पारायण करा. संध्याकाळी माऊलींना काहीतरी गोड नैवेद्य मस्त बनवा. जे काही तुम्ही डाळ भात बनवणार आहात त्याच्याबरोबर एखादा गोड पदार्थ, आणि संध्याकाळी गुरुवार उपवास सोडा. आणि अशा प्रकारे तुम्ही लीलामृताचं एका दिवसाचं पारायण लावू शकता. पण भगिनीनो आणि गुरुबंधूनो, उद्याचं पारायण खरंच करा तुम्ही. सर्वात खूप छान मुहूर्त आहे उद्याचा, गुरुपुष्पामृत योग आहे. म्हणून मी सांगते, कळकळीची विनंती करते की उद्या पारायण करा तुम्ही एका दिवसाचं. मीही करणार आहे आणि तुम्हीही करा. आणि अशी साधी सोपी मांडणी करा. संकल्प दोन पद्धतीने घेऊ शकतो आपण. एक पाण्याने पाणी हातात घेऊन तोही घेऊ शकतो किंवा एक तांदूळ हातात घेऊन तोही घेऊ शकतो. दोन पद्धतीचा आपण संकल्प घेऊ शकतो. जो तुम्हाला बरोबर वाटेल तो घ्या आणि गुरूंच्या चरणी सर्व सांगा, तुमचं काही असेल नसेल ते. आपले गुरु संकटहर्ता आहेत आणि खरंच आम्ही अनुभव घेतो परदेशात राहून, आणि तुम्ही तिथेच आपल्या इथे राहून, आपल्या भारतात राहून खरंच अनुभव घ्या. आमचे खूप मोठे मोठे आहेत सांगण्यासारखे, सांगू वेळ येईल तसं तसं. पण सध्या फक्त व्हिडिओ मी याच्याकरताच बनवला आहे की उद्या पारायण करा, ह्याकरता गुरुभगिनीनो आणि गुरुबंधूंनो मी व्हिडिओ बनवला आहे. खरंच हा व्हिडिओ तुमचा तुमच्यापर्यंत वेळात पोहोचू द्या आणि तुमच्याकडनं उद्या पारायण घडू द्या, हीच इच्छा, हीच अपेक्षा गुरुमाऊलींच्या चरणी. जय सियाराम. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.